तुम्हाला मिळणार आहे हजारोच्या टाईपच्या कलेक्शन. आज त्या टाईपचा एक कलेक्शन आपण आणलेला आहोत सिल्क साडीमध्ये. कॉपर कलरचा जरीचा कॉम्बिनेशनचं काम तुम्हाला दिसणार आहे. अगदी एक युनिक आणि अगदी ब्युटिफुल साडीचा तुम्हाला कॉम्बिनेशन जो आहे तो डिझाईन सापडणार आहे. पटोला सिल्क साडीमध्येही तुम्हाला एक सुंदर डिझायनर पीस पाहायला मिळणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता बॉर्डर जो आहे आपल्याला इथे तुम्हाला दिलेला आहे रामा कलरच्या कॉम्बिनेशन मध्ये. टोटली 5 पीसचा सेट आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे 700 रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून. हो, नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे तुमचा अजमेरा फॅशन मध्ये, जिथे तुम्हाला मिळणार आहे हजारोच्या टाईपच्या कलेक्शन. आज त्या टाईपचा एक कलेक्शन आपण आणलेला आहोत सिल्क साडीमध्ये. सिल्क साडीमध्ये तुम्ही पाहू शकता सध्याला कस्टमर्स जो आहे ते पर्चेसिंग करतायत. तर चला आपण त्यांना डिस्टर्ब नाही करूयात, कलेक्शन कडे सीधा आपण वळूयात. सर्वप्रथम मी तुमच्यासाठी कलेक्शन जे आणलेले आहेत ना, तुम्ही ते पाहू शकता. हे कॅटलॉगचा कलेक्शन राहणार आहे. 6 पीसचा सेट तुम्हाला मिळून जाईल. इथे ऍक्च्युली 6 पीस आहे का जरा बघू द्या. 1 2 3 4 5, ओ सॉरी 5 पीसचा सेट आहे. मला डाऊट आलेला, परत एकदा मी मोजून बघितलं तर हे टोटली 5 पीसचा सेट आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे 700 रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून. हो, 700 रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून आपल्याकडे कलेक्शन मिळणार आहे. पण ही 700 रुपयाची नाहीये बरं का, 700 रुपयापासून स्टार्टिंग म्हटलेलं मी. तर ह्याच्यामध्ये जे ओरिजिनल साडी आहे ना, हा इथे आहे ही ओरिजिनल साडी. ओके, आपण जर पाहतो ना ही साडी, हे जे रिअलिटी आहे, जे फोटोज मध्ये पाहता ना तुम्ही, ऍज युजल सेम साडी मी तुम्हाला दाखवणार आहे. डार्क चॉकलेटी कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला साडी मिळतोय. त्यासोबत तुम्ही जर मी तुम्हाला दाखवायला गेलं ना तर ही साडी तुम्ही पाहू शकता, एकदम सिल्क साडी, म्हणजे एक टच केलं ना तर याची फिलिंग तुम्हाला समजेल. खूपच सॉफ्ट मध्ये मिळणार आहे. आणि या साडीचा जो तुम्हाला डिझाईन दिलेला आहे, जो विविंग दिलेला आहे ना, तो कॉपर कलरचा जरीचा कॉम्बिनेशनचं काम तुम्हाला दिसणार आहे. अगदी एक युनिक आणि अगदी ब्युटिफुल साडीचा तुम्हाला कॉम्बिनेशन जो आहे तो डिझाईन सापडणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून 4 कलर्स दिलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या कलर्स मध्ये जो आहे तुम्हाला इथे मिळणार आहे. अजून एक व्हरायटी पटोला सिल्क साडी मी तुमच्यासाठी आणलेली आहे. पाहू शकता ही सुद्धा एक सुंदर डिझायनर पीस आहे. पटोला सिल्क साडीमध्येही तुम्हाला एक सुंदर डिझायनर पीस पाहायला मिळणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता बॉर्डर जो आहे आपल्याला इथे तुम्हाला दिलेला आहे रामा कलरच्या कॉम्बिनेशन मध्ये आणि ऑल ओव्हर साडी आहे तुम्हाला डार्क पिंक कलरच्या कॉम्बिनेशन मध्ये. त्या व्यतिरिक्त थोडासा हाय रिच डिझाईन पाहायचं असेल तर चला अजून एक कलेक्शन दाखवून देते. खूपच रिझनेबल प्राइसेस मध्ये तुम्हाला कलेक्शन इथे पाहायला मिळतात. साडीचा कलर पाहताना किती सुंदर सुंदर साड्या तुम्हाला इथे मिळालेल्या आहेत. त्याची आपण एक ओरिजिनल पीस पाहूयात. पॅकेजिंग पाहू शकता, तुम्हाला अशा पद्धतीने पॅकेजिंग मिळणार आहे. साडी चला मी तुम्हाला ओपन करून दाखवून देते. पूर्णपणे साडीचा लुक तुम्ही पाहू शकता. अगदी सुंदर डिझायनर पीस आहे जो तुम्हाला इथे दिलेला आहे. त्या व्यतिरिक्त छोट्या छोट्या बॉर्डर मध्ये दिलेला आहे. सोबत हे तुम्ही पाहताय, हे आपल्याला हे जे दिसतोय ना भाग आपला, हा तुम्हाला भाग दिसतोय, हे तुम्हाला मिळणार आहे पदरचा भाग, ज्याच्यामध्ये तुम्हाला एक अमेझिंग लुक साडी मिळणार आहे.
पदर इथे तुम्ही पाहू शकता, पदरचा कसा आहे डिझाईन, हे पूर्ण पदर बॉक्स आयटमच्या पल्लू मध्ये जो आहे तुम्हाला पदर दिसणार आहे. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून एक वेगळी कलेक्शन पाहायचं असेल तर चला वेगळी कलेक्शन दाखवून देते. अजून एक बॉक्स आयटम कलेक्शन मिळालेले आहे, पाहू शकता. ही सुद्धा सुंदर पीस मध्ये जो आहे तो डिझायनर पीस तुम्हाला पाहायला मिळेल. बॉर्डर तुम्हाला छोटासा बॉर्डर दिलेला आहे, त्यासोबत हे आपला जे पल्लू राहणार आहे आपला पदर, हेच ओव्हरऑल लुक तुम्ही पाहू शकता. हे पूर्ण लुक आहे साडीचा आपला जो डिझायनर पीस मध्ये तुम्हाला दिलेला आहे. त्या व्यतिरिक्त जर अजून वेगळ्या साडीची तुमची डिमांड असेल तर चला तीही मी तुम्हाला साडी दाखवून देते. एकदम लाईव्ह पर्चेसिंग सध्याला चालू आहे, त्याच्यामुळे माझं थोडंसं वाईस तुम्हाला रश होणार. अजून एक व्हरायटी मी तुमच्यासाठी आणलेली आहे, पाहू शकता, सुंदर डिझायनर पीस आहे हा साडीचा. चला मी काय करते, बॉक्स जरा बाजूला काढते कारण की खूप चिडचिड होतोय ना इथे. तर पाहू शकता कलेक्शन सुंदर डिझायनर दिलेला आहे, एकदम लाईट कलर कॉम्बिनेशनच्या मध्ये तुम्हाला जो तो हायलाइट डिझायनर कॉन्सेप्ट दिलेला आहे, पिकॉक ग्रीन. आणि त्यासोबत तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला अजून एक 1 ग्रॅम इमिटेशन साडीचा तुम्हाला जो लुक मिळतोय. त्या व्यतिरिक्त तुम्ही इथे पाहू शकता हे मॅडमच्या हातामध्ये तुम्ही पाहू शकता अजून एक जरीचा फुल जरीचा स्पार्कल जरीचा कामची साडी तुम्हाला इथे मिळतोय. कस्टमर्स इथे लाईव्ह पर्चेसिंग करतायत, वेगवेगळी साडी त्यांना दाखवतो, एक सेल्समॅन आम्ही त्यांना प्रोव्हाइड केलेला आहे जेणेकरून तुम्ही इझिली इथे पर्चेसिंग करू शकता. तर मित्रांनो जर विचार करताय अजून अशाच प्रकारचे काही कलेक्शन पाहायचा तर तुम्ही डायरेक्ट अजमेरा फॅशन येऊन व्हिजिट करू शकता किंवा स्क्रीनवरती दिलेले नंबर्स आहेत तिथेही तुम्ही काय करू शकता, घरी बसून व्हिडिओ कॉलमध्ये कलेक्शन पाहू शकता आणि फोटोजमध्येही कलेक्शन पाहू शकता. मित्रांनो कलेक्शन तर भरपूर आहे पण व्हिडिओची लेंथ जास्त होतोय, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ इथे सेंड करूयात. तर भेटूयात अशाच एक धमाकेदार नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या बरं का. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र.